नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे फवारणी करताना शेतकऱ्यांकडनं होणाऱ्या छोट्या छोट्या चुकांबद्दल आपण चर्चा करणार आहोत. काही शेतकऱ्यांना असं होतं की काही वेळ रिझल्ट येत नाही, तर रिझल्ट कशामुळे येत नाही याच्या मागच्या आपण काही गोष्टी चर्चेत आणणार आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, रिझल्ट न येण्याचं कारण कारण असं असू शकतं, फवारणीच्या वेळेस तुम्ही वापरलं गेलेलं पाणी पाणी एकदम शुद्ध असायला पाहिजे, गढूळ पाण्याचा उपयोग करता कामा नये मित्रांनो, लक्षात घ्या. आणि दुसरी मुद्दा म्हणजे पाण्याचा पीएच. मित्रांनो सरासरी चार पॉईंट झिरो ते सात पीएच मधलं पाणी जे असतं ना ते पाणी योग्य आहे फवारणीसाठी. आणि तिसरा मुद्दा म्हणजे मित्रांनो, तुम्ही फवारणीमध्ये वापरलं गेलेलं तुमच्या औषधांचं प्रमाण, कृषी सेवा केंद्रावाल्यांनी जे फवारणीसाठी तुम्हाला प्रमाण दिलेलं असतं ना ते एकदम तेच योग्य असतं फवारणीसाठी. तुम्ही त्याचं कमी करणे किंवा जास्त प्रमाण करणे हे एकदम चुकीचं आहे मित्रांनो. काय होतं माहितीये का, ह्या गोष्टीमुळे तुम्हाला योग्य तो रिझल्ट भेटत नाही. एक गोष्ट मित्रांनो अशी असते की काही वेळेस काय होतं, शेतकऱ्यांना औषधं एकत्र करताना फवारणीसाठी एक भीती असते मनात की औषध फुटेल का. तर मित्रांनो एक लक्षात घ्या, कॉपर आणि सल्फर बेस घटक असणारे औषधं जे असतात ना ते कधीच एकत्र करू नये, ते शंभर टक्के फुटतात. मित्रांनो ह्या गोष्टीवरती खूप गांभीर्याने लक्ष घ्या. कॉपर आणि सल्फर बेस असणारे जे घटक ज्या औषधांमध्ये असतात ना ते शंभर टक्के फुटतात, मग ते बुरशीनाशक असू द्या किंवा टॉनिक असू द्या. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा आपणही योग्य त्याचा अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून काय होतं माहितीये का, तुम्हाला पुढच्या वेळेस फवारणी करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो कुठल्याही प्रकारचे धातूचे भांडे फवारणीसाठी किंवा औषध कालवण्यासाठी न वापरणे, म्हणजे औषध फुटणार नाही. आणि मित्रांनो तुम्हाला एक महत्त्वाचं बाब ही सांगतो की ज्या कृषी सेवा केंद्रावाल्यांनी तुम्हाला जे औषधाचं प्रमाण दिलेलं असतं ना मित्रांनो, तेच प्रमाण आणि त्याच प्रमाणात तुम्ही औषधाची फवारणी करायला हवी, म्हणजे जेणेकरून काय होईल की तुम्हाला पाहिजे तसा आणि योग्य रिझल्ट भेटेल मित्रांनो. धन्यवाद.